नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण 11वीच्या समाजशास्त्राच्या दुसऱ्या प्रकरणाच्या शेवट आलेलो आहोत. आपण पाश्चिमात्य आणि भारतीय समाजशास्त्रज्ञांचे योगदान या प्रकरणाचा मागील तासिकांपासून आपण अभ्यास करत आलेलो आहोत. आज आपल्याला भारतीय समाजशास्त्रज्ञ डॉक्टर इरावती कर्वे यांच्या बाबतीमध्ये विचार करायचा आहे. यांनी मांडलेले समाजशास्त्रीय जे विचार आहे त्या विचारांचा अभ्यास करायचा आहे. सोबतच त्यांनी समाजशास्त्राला जे योगदान केलेलं आहे, भारतीय समाजशास्त्राला उन्नत करण्याचं काम केलेलं आहे आणि भारतीय समाजामधील जे वेगवेगळे जे पैलू आहेत ते पैलू या इरावती कर्वे यांनी अभ्यासलेले आहे. त्यांचा परिचय आपण पहिल्यांदा बघणार आहोत. तर इरावती कर्वे यांचा जन्म 15 डिसेंबर 1905 मध्ये झाला. म्यानमारमधील म्यानजान येथे त्यांचा जन्म झाला आणि नामवंत समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या त्या स्नुषा होत्या. स्नुषा म्हणजे सून होत्या. डॉक्टर इरावती कर्वे यांनी अनेक इंग्रजी आणि मराठी पुस्तकांमध्ये 80पेक्षा अधिक शोध निबंध लिहिले. या शोध निबंधाच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये संशोधन करण्याचं काम केलं आणि समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र आणि मराठी साहित्य यांच्यासाठी मोलाचं योगदान केलं. हे त्यांचं जे मोलाचं योगदान आहे यामुळे भारतीय समाजशास्त्रामध्ये अनेक विचारांची भर पडल्या गेलेली आहे. त्यांनी नातेसंबंधित संकल्पना स्पष्ट केली. भारतीय समाजामध्ये असलेली जी नातेसंबंध आहे या नातेसंबंधाचा त्यांनी अभ्यास केला आणि नातेसंबंधाच्या संकल्पनेचा त्यांनी उलगडा करण्याचं काम केलं. इरावती कर्वे यांनी किन्शिप ऑर्गनायझेशन इन इंडिया 1953 मध्ये त्यांनी लिहिला. तर भारतामध्ये असलेली जी काही नातेसंबंधित संकल्पना आहे, संस्था आहे, नातेसंबंधित संस्था आहे, या संस्थेचा त्यांनी बारीक सारीक अभ्यास केला आणि या ग्रंथातून त्यांनी भारतीय नातेसंबंधाचे सूक्ष्म विश्लेषण केलं. भारतामध्ये नातेसंबंध कशा पद्धतीचे पाळले जात असतात, नातेसंबंध कशा पद्धतीचे तयार झालेले असतात, याविषयी त्यांनी अनेक प्रकारच्या गोष्टी समाजशास्त्रामध्ये सांगण्याचं काम केलं. भारतातील विविध भागातील नातेसंबंधांचे तुलनात्मक चित्रण त्यांच्या नातेसंबंधावरील ग्रंथामध्ये त्यांनी केलेले आपल्याला दिसून येतात. या त्यांच्या ग्रंथामध्ये नातेसंबंधाच्या महत्त्वाच्या संकल्पना प्रमुख भारतीय भाषांमध्ये समजावून घेता येतात. ज्या नातेसंबंधित ज्या काही वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्या संकल्पना भारतामध्ये जे बोलल्या जाणाऱ्या ज्या वेगवेगळ्या भाषा आहे, ज्या वेगवेगळ्या प्रादेशिक भाषा आहे, या प्रादेशिक भाषामध्ये आपल्याला समजून घेता येतात. त्याचप्रमाणे त्यांचा भाषिक आशय, वर्तन, दृष्टिकोन, वारसा हक्काबाबतचे जे नियम आहे, सोबतच विवाह आणि कुटुंबाचे प्रकार याबद्दलचे विस्तृत विश्लेषण आपल्याला या त्यांच्या पुस्तकातून समजते. किंगशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया हा जो त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे, या ग्रंथामध्ये जे मनुष्याचं जे वर्तन असतो, त्याचा जो दृष्टिकोन असतो किंवा नातेसंबंधांमध्ये असणारे जे वारसा हक्काचे नियम आहेत किंवा समाजामध्ये असलेले जे विवाह आणि कुटुंब संस्था आहे, याबाबत त्यांनी विस्तृत असं विवेचन केलेलं आहे, विस्तृत असं योगदान केलेलं दिसून येतं, विस्तृत असा अभ्यास त्यांनी केलेला दिसून येतो. आता जर आपण पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येतं की नातेसंबंध ही एक प्राथमिक सामाजिक आणि सांस्कृतिक संकल्पना आहे. ती कौटुंबिक, जातीय आणि भाषिक घटकांशी संबंधित आहे. म्हणजे नातेसंबंध जर आपण पाहिलं, जे रिलेशन जे असतात ते जर रिलेशन आपण जर पाहिलं तर काय सामाजिक आणि सांस्कृतिक संकल्पना असल्याचा बघायला मिळतं. आणि नातेसंबंध हे कुटुंबामध्ये दिसून येतात, कुटुंब आणि त्यामुळे ती कुटुंबाशी संबंधित आहे. नातेसंबंध हे जाती गटाशी संबंधित असतात. आपण म्हणतो ना की तो माझा अमुक अमुक नातेवाईक लागतो, तो त्याचा तो लागतो, त्याचा तो लागतो आणि म्हणून मग माझाही तो नातेवाईक लागतो किंवा नातेसंबंधात येतो. हे जेव्हा म्हणतो तेव्हा त्या जातीय संबंध या नातेसंबंधाशी येत असतो. त्याचप्रमाणे भाषिक घटकांशी संबंधित सुद्धा आहे. म्हणजे नातेसंबंधित जे लोक असतात ते एक विशिष्ट प्रकारची भाषा बोलतात, एका विशिष्ट भाषा जी असते ती भाषा त्यांच्याशी संबंधित असते आणि म्हणून नातेसंबंध हे भाषिक घटकाशी सुद्धा संबंधित असल्याचं दिसून येतं. जर एखादी मराठी बोलणारा जर व्यक्ती असेल तर त्याचे जे नातेसंबंध असतात हे मराठी बोलणारेच असल्याचं दिसून येतं. क्वचितच एखादा जर समजा हिंदी बोलणारा जर असेल तर असेल, परंतु मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त जे काही नातेवाईक असतात, नातेसंबंधित जे लोक असतात हे एक भाषा बोलणारे असतात, ते एकच भाषा बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. एका भाषिक गटामध्ये दिसणारे नातेसंबंध हे जातीय आणि कौटुंबिक गटातही आढळतात. नातेसंबंध संघटनांचा अभ्यास करताना इरावती कर्वे यांनी उत्तर, मध्य, दक्षिण आणि पूर्व या भागाचा विचार त्यांनी केला. जो भारतामध्ये असलेले जे काही उत्तर भाग असेल, मध्य भाग असेल, दक्षिण भाग असेल किंवा पूर्व भाग असेल, याप्रमाणे भौगोलिक घटकांनुसार तसेच इंडो युरोपियन, द्रविडियन अशा भाषिक प्रदेशांच्या आधारे देखील केला आहे. इरावती कर्वे यांनी नातेसंबंध किंवा नातेसंबंधित ज्या काही संघटना आहेत या संघटनांचा अभ्यास करत असताना वेगवेगळे जे काही भारतामध्ये जे गट आहेत ते गट तयार केले.
आणि भाषिक प्रदेशाच्या आधारे सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला दिसून येतो. भौगोलिक घटकानुसारही नातेसंबंधाची पद्धती बदलत असते. जे काही भौगोलिक घटक आपले बदलत असतात त्याप्रमाणे नातेसंबंध सुद्धा बदलताना दिसून येत असतात. त्यामध्ये जे काही नातेसंबंधित असणारे जे काही नियम आहेत हे नियम सुद्धा बदलणारे आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून नातेसंबंध हा वेगवेगळ्या घटकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे घटकानुसार नातेसंबंधाची पद्धती बदलत असते. त्याचप्रमाणे भाषिक घटकानुसार सुद्धा बदलते. हे जे प्रकरण आपण बघितलेलं आहे या प्रकरणामध्ये आपण समाजशास्त्राचा विकास आणि वैचारिक जडणघडण कशी झाली आहे हे आपण समजून घेतलेलं आहे. पाश्चिमात्य विचारवंत किंवा पाश्चिमात्य समाजशास्त्रज्ञ ऑगस्ट कॉम्त, एमिल डर्खाईम आणि कार्ल मार्क्स या तीन युरोपियन जे समाजशास्त्रज्ञ आहेत त्या समाजशास्त्रज्ञांच्या योगदानाचा आपण विचार केला. सोबतच त्यांनी जे समाजशास्त्राला योगदान ज्या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसतं ते विचार आपण अभ्यासण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे भारतीय विचारवंत किंवा भारतीय जे समाजशास्त्रज्ञ आहेत यात GS Ghurye, MN Srinivas आणि इरावती कर्वे या भारतीय विचारवंतांचे योगदान आपण पाहिलेले आहे. या वैचारिक योगदानातून समाजशास्त्राचा पाया घातला गेलेला आहे आणि या बाबतीमध्ये आपण त्यांचं जे कशा पद्धतीने त्यांचं योगदान समाजशास्त्राला मिळालं या बाबतीमध्ये आपण समजून घेतलेलं आहे. एकंदरीत जर विचार केला तर भारतीय समाजशास्त्रामध्ये जे भारतीय समाजशास्त्रज्ञ आहेत यांनी फार मोठं योगदान केलेलं आहे. समाजशास्त्राला आणि मानववंशशास्त्राला सुरुवात करण्याचं कार्य भारतीय विचारवंतांनी केलं, भारतीय समाजशास्त्रज्ञांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सारांश रूपाने आपण जर पाहिलं तर या पाठामध्ये काही गोष्टी आपल्याला सांगता येतात. ऑगस्ट कॉम्त यांनी तीन अवस्थांचा सिद्धांत मांडला.
हा समाजशास्त्रातील एक महत्त्वाचा सिद्धांत समजला जात असतो. आणि या तीन अवस्थांच्या सिद्धांतामध्ये समाज कशा पद्धतीचं विकसित होत जातो, समाज कशा कशा पद्धतीने अवस्था बदलवतो हे आपण या माध्यमातून शिकलो. त्यानंतर डरखाईमने आत्महत्या हे सामाजिक तथ्य मानलेलं आहे आणि सोबतच आत्महत्येचे प्रकार सुद्धा सांगितलेले आहेत. त्यांनी चार प्रकार सांगितलेले आहेत. म्हणजे जे दुर्खीम आहे किंवा डरखाईम आहे यांनी आत्महत्या एक सामाजिक सत्य मानलेलं आहे आणि हे सामाजिक सत्य म्हणून आत्महत्या जी आहे ही समाजामध्ये अनेक प्रकारची केली जात असते आणि त्यामध्ये चार प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. या प्रकारांमध्ये आत्मकेंद्रित आत्महत्या, नियमन विरहित किंवा प्रमाणक शून्य आत्महत्या, परार्थवादी आत्महत्या आणि दैववादी आत्महत्या अशा प्रकारचे चार प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. त्यानंतर कार्ल मार्क्सचा जर विचार केला तर कार्ल मार्क्सने भांडवलशाही व्यवस्थेची मूलभूत चिकित्सा केलेली आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्था, भांडवलवाद हा जगामध्ये कशा पद्धतीने श्रमिकांसाठी किंवा समाजासाठी हितावह नाही हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि जे भांडवलदार वर्ग आहे ते सर्वसामान्य लोकांचं किंवा मजूर वर्गांचं किंवा कामगार वर्गांचं कशा प्रकारचं शोषण करतात हे सुद्धा त्यांनी समजून सांगितलेलं आहे. त्याचे महत्त्वाचे जर समाजशास्त्रीय विचार जर पाहिले तर मानवी इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. वर्गसंघर्षाचे त्यांचे जे विश्लेषण आहे हे आर्थिक घटकांवर आधारित असते. जसं भांडवलवादी अर्थव्यवस्थेमध्ये, भांडवलशाही व्यवस्थेमध्ये जे वस्तूंचं उत्पादन केलं जात असतं, हे उत्पादन करत असताना भांडवलदार वर्ग समाजातील इतर श्रमिक किंवा कामगार कामाला लावतात त्यांच्याकडून जास्तच काम करून घेतलं जात असतं, मात्र त्यांना जो मोबदला आहे तो कमी दिला जात असतो किंवा कमी मोबदल्यावर जास्तीत जास्त उत्पादन करून घेतलं जातं. आणि यामुळे काय होतं की जे कामगार वर्ग असतात त्यांचं आर्थिक शोषण होत असतं आणि म्हणून वर्गसंघर्ष निर्माण होतो आणि हा वर्गसंघर्ष हा आर्थिक घटकांवर आधारित आहे हे मार्क्स यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर भारतीय समाजशास्त्रज्ञ गोस घुरिये किंवा GS Ghurye यांनी मुंबई विद्यापीठामध्ये समाजशास्त्र विभाग स्थापन केला. सर्वात अगोदर समाजशास्त्राचं जे शिक्षण आहे हे भारतात देण्याचं कार्य किंवा भारतातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना समाजशास्त्राचं शिक्षण मिळावं याकरिता GS Ghurye यांनी मुंबई विद्यापीठामध्ये स्वतंत्र असा समाजशास्त्र विभाग स्थापन केला आणि या विभागाच्या माध्यमातून समाजशास्त्र या विषयाला शिक्षणामध्ये सुरुवात केली. आणि म्हणून या गोस घुरिये, गोविंद सदाशिव घुरिये यांना समाजशास्त्राचं जनक म्हटलं जात असतं. त्याचप्रमाणे MN Shrinivas यांनी प्रभावी जातीची संकल्पना समाजशास्त्रामध्ये मांडली आणि त्यामुळे समाजशास्त्रामध्ये त्यांचं फार महत्त्वाचं योगदान मानलं जात असतं. आजही या संकल्पनेचं महत्त्व भारतीय समाजामध्ये टिकून आहे. म्हणजे प्रभावी जाती ज्या आहेत, म्हणजे विशिष्ट जातीचं वर्चस्व आणि त्या वर्चस्व असणाऱ्या जातींना त्यांनी प्रभावी जात असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिकरणासारखी संकल्पना सुद्धा समाजशास्त्रामध्ये त्यांनी मांडली. ब्राह्मणीकरणाची संकल्पना सुद्धा त्यांनी समाजशास्त्रामध्ये मांडली. पाश्चिमात्यीकरण ही संकल्पना सुद्धा समाजशास्त्रामध्ये मांडली आणि भारतीय समाजशास्त्राला एक नवीन रूप देण्याचं कार्य किंवा भारतीय समाजशास्त्राला गर्भश्रीमंत करण्याचं कार्य या MN Shrinivas यांनी केलं. त्याचप्रमाणे डॉ.इरावती कर्वे यांनीही भारतीय समाजशास्त्रात अनेक विचार समाज डॉ.इरावती कर्वे यांनीही भारतीय समाजशास्त्रामध्ये मानाचे स्थान मिळवले. त्यांनाही समाजशास्त्रीय दृष्ट्या मानाचं स्थान दिलं जातं, कारण त्यांनी भारतामध्ये असणारे जी काही नातेसंबंध असेल, भारतामध्ये असणारी जी काही विवाह संस्था असेल, कुटुंब संस्था असेल किंवा भारतामध्ये असणारी जी संस्कृती आहे याबाबत अध्ययन करून शोधनिबंध त्यांनी लिहिले आणि सोबतच या शोधनिबंधाबरोबरच त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही संशोधन आहे ते केलं. त्यांनी किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया हा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि त्या माध्यमातून भारतामध्ये नातेसंबंधाला किती महत्त्व आहे, नातेसंबंध कशा पद्धतीचे असतात हे त्यांनी समाजशास्त्रामध्ये पटवून सांगण्याचं कार्य केलं. त्यांचे समाजशास्त्र आणि सामाजिक वंशशास्त्रात सुद्धा मोठं योगदान आहे. भारतातील नातेसंबंध ही त्यांनी मांडलेली संकल्पना आहे. ही सामाजिक आणि सांस्कृतिक संकल्पना आहे. नातेसंबंध या संकल्पनेचा संबंध संस्कृतीशी येतो किंवा सामाजिकतेशी येतो आणि तो कशा पद्धतीने येतो हे पटवून देण्याचं कार्य इरावती कर्वे यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आज समाजशास्त्र विषयाचं दुसरं प्रकरण आपण इथे संपवलेलं आहे. त्यानंतरच्या तासिकेमध्ये आपण तिसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. हे तिसरं प्रकरण जर पाहिलं तर समाजशास्त्रातील मूलभूत संकल्पना, ज्या महत्त्वाच्या ज्या संकल्पना समाजशास्त्रामध्ये मांडल्या जात असतात, या संकल्पनांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. सविस्तर चर्चा त्यावर आपण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, आज मी इथेच थांबतो. बघत राहा व्हिडिओ, लाईक करत राहा.